खासदार सुप्रिया सुळे यांचं निवडणूक चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी नीरा येथे काढण्यात आली पदयात्रा. या पदयात्रेमध्ये खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील घेतला सहभाग. इंडिया आघाडीचा घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे पक्षचिन्ह लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी इंडिया आघाडीच्या वतीनं आज दिनांक 9 फेब्रुवारी रोजी दुपारी 1 वाजता नीरा बाजारपेठेतून पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी खासदार सुप्रिया सुळे या देखील या पदयात्रेमध्ये सहभागी झाल्या होत्या. खासदार सुप्रिया सुळे यांचं स्वागत पक्षचिन्ह असलेल्या तुतारीच्या निनादात करण्यात आलं. खासदार सुळे यांनी यावेळी बाजारपेठेतून स्थानिक लोकांशी संवाद साधला. व्यापारी आणि स्थानिक नागरिकांनी खासदार सुप्रिया सुळे यांचं उत्स्फूर्तपणे स्वागत केले. तर या पदयात्रेमध्ये राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष, आम आदमी पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. नीरा येथील छत्रपती शिवाजी चौकातून ही पदयात्रा सुरू करण्यात आली, तर बुवासाहेब चौकात या पदयात्रेची सांगता करण्यात आली. यानंतर खासदार सुप्रिया सुळे या सुपे येथील कार्यक्रमासाठी मार्गस्थ झाल्या. ऐन दुपारी ही पदयात्रा काढण्यात आली असली तरी देखील मोठ्या संख्येने लोक या पदयात्रेमध्ये सहभागी झाले होते. उन्हाचा विचार करता पुढील पदयात्रा सकाळी किंवा सायंकाळी काढण्याच्या सूचना खासदार सुप्रिया सुळे यांनी कार्यकर्त्यांना दिल्या.